बाबुल्या, सुवर्ण डोस आज आहे काय? आई आणि पडली आणि पडली आणि पडली. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आतून काय खाऊले म्हणजे बाबी झाय बी खाऊन बाबी अरे मम्माच थोडं ना दोघ जण खाऊले शेवटून. बाबू मला नाही थोडं काय खाऊले दाखवू. अव्वा काबुले सानू मला मला एक दे, मला एक दे.
मला एक दे बाळा,
शानू मया एक.
सावकाश केलं का त्यांची गडबड करता माझी लेक.
मया एक, मया एक.
मग मला एक दे. नाही दया
मला ना
मला बाळा मला आ आ आ हा मला
आणि पप्पा हे बघ तोंड भरून खुलाय बघ कसा.
नको खाते मला पण
नको की बाबा, हळू खाते या नरड्यात अडकून घेशील.
सावकाश का हाय गेले बा.
हर्षा हळू खा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कर कर पहिला स्वामी समर्थ कर. देतो देतो. चहा उशळू वय नाही ते दुधू कुठलं पाहिजे तुला? दुधू का चहा? चहा वाटी घेऊन आलास, आता काय पाहिजे? चहा देणार. खाली बस, बस तिथे खाली बस, मागे होऊन बस, मागे होऊन बस. देणार, मागे होऊन बस, असं बस. देतो ले, देणार. इकडे कर तुझी वाटी, दे इकडे. मी गरम आहे रे ते, वतूच नको. फू करूच पाहिजे, फू करूच पाहिजे लेका. हे बघ फू करू, फू करू, हे बघ फू. गरम पिणार? हे बघ हाय बताय बघ मग.
जाऊया. हा, कुठे जाऊया? गुईंग कुठे? तिकडे वाजवले तिकडे गाणं, तिकडे दांडिया खेळतात, दांडिया खेळतात. आणि हे कोण मोडणार? हे बिनिश कोण मोडणार? तिकडे वाजायले, तिकडे वाजायले, तिकडे नाही तिकडे मी सांगितलेलं म्हणे तुला, तिकडे दूर आहे ते, तिकडे दांडिया खेळायलेत म्हणून वाजताय ते, होय की नाही? दांडिया खेळायलेत तिकडं बाहेर. तू डान्स करते का नाही? डिम डुम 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 कसं डान्स करतेस ते कर की. नको बाबू, कुठे तिकडे बाहेर नाही की दिसायला तुला? नाही बाबा तिकडे काय, तू खेळ ते. तर मंडळी बघा, हर्षला हे खेळणी दिलेले आहेत काय काय जमा करून खेळायला. तो बाहेर जाऊया बाहेर जाऊया करायला. इथे मला बीन्स आहेत ते मोडायचे आहेत. फिरवून दाखव कसं कसं फिरवायचं ते. आ छान छान. आणि जरा आणि जरा. आ व्हेरी गुड. आंबा लावूया त्याला, आंबा लावूया. हा आंबा लावूया, दे लावतो मी. तर मंडळी बघा, मी हर्ष हंबा अशा अशा प्रकारे छान लावलेले आहेत. हर्ष आता फिरव, आता फिरव. तसं नाही रे, ते खालचं तिथलं दाब की हे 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 काढू नकोस आता, काढू नकोस. मी लावू? मग हे फिरव, हे लाव, दाब आणि लाव म्हणतेस नी काढूलेस खा रे. हा अय मस्तीच्या का काढल्यास? बघा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. छान छान. आता कसे करलेस? काय करायलास, काय करायलास? हा तिकडे ठेवलास? आई पडली. आणि घे, आणि ते आई, आणि पडली, आणि पडली, आणि पडली. घेवा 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 आणि ठेवा.
आ तर आली अशी मी हातलून घेऊनच पडताय, हातलून अंगावर पडताय बघते. हे बघ खाली पडली ही बघ. दोन ठेवले. काढ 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 काढ. पडलं खाली पडलं. काय ते? हंबा म्हण, हंबा. कशा काकू गुडली हंबा म्हण. श्री स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हंबाला उभा केला अश. छान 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 छान. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय. <laughs> मी काजळ लाव आणि पावडर घेणार आणि घेणार. मला जराशी लाव पावडर. बाबुल्या सुवर्ण डोस आज आहे काय? औषध खावलेस ते सुवर्ण डोसचं. ठेवतील, ठेव, झाकण लावून ठेवायचं. ठेव. तुला आवडतं माहिती आहे की आम्हाला पिल्लूला तिला आज नाही आहे ते. ठेवा ते. छान छान. ते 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 ओ ठेवूया ठेवूया. झाकण लावा त्याचं. तिकडे ठेवलास बघ, ते बघ तिकडे ठेवलास, ते बघ, ते बघ तिकडे झाकण. तेच नेले, तेच नेले तिकडे. ते काय नाही.